निरोगी आरोग्यासाठी विषमुक्त सेंद्रिय शेती काळाची गरज असून शेतकऱ्यांनी आता भविष्याचा वेध घेऊन शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याबरोबरच सेंद्रिय शेतीकडे वळणे गरजेचे असल्याचे मत सोलापूरच्या कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी व्यक्त केले.
अ, सर्वांना नमस्कार. आज आपण पाहतोय की आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे आणि जवळपास पासष्ट टक्के मनुष्यबळ हे शेतीवर अवलंबून आहे. आणि हे सगळं असताना आपण पाहतोय की बऱ्याच वेळा शेतीमधून जे निघणारं उत्पन्न आहे, जे उत्पन्न आता आपले माननीय पंतप्रधानांनी गेल्या दोन हजार वीसमध्ये असं डिक्लेअर केलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं. तर शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आपलं जी शेती आहे त्या शेतीमधले तीन आमूलाग्र जे घटक आहेत त्याच्यावर आपल्याला भर द्यावा लागणार आहे. त्याच्यामधला पहिला जो घटक आहे तो सुधारित तंत्रज्ञान आपल्याला शेतीमध्ये वापरावं लागणार आहे. म्हणजे सुधारित जातींचा वापर असेल, सुधारित पद्धतीनं त्याची लागवड असेल, ज्याला व्हर्टिकल फार्मिंगसारखं नवीन फार्मिंगचं तंत्रज्ञान येतं आहे त्याचा अंतर्भाव असेल, सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीचं सध्या आपण पाहतोय की सगळीकडं लोकं आपल्या आरोग्याच्या बाबतीत जागृती झालेली आहे की रसायनयुक्त आपल्याला खायला नको आहे आता, कारण त्याचे बरेच वाईट परिणाम आपल्या शरीरावर दिसत आहेत. म्हणून सेंद्रिय शेतीचा प्रसार केंद्र सरकार अजून त्याच्यामध्ये करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की शेतीपूरक व्यवसाय आपण जोपर्यंत त्याला जोडत नाही तोपर्यंत शेती आपली तेवढीशी फायदेशीर होणार नाही. आपण बघतो विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आत्महत्याचं प्रमाण आहे. त्याचं कारण असं आहे की पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये हाच फरक आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुधाचं प्रमाण, ज्याला ज्याला आपण डेअरी व्यवसाय म्हणतो, पशुधन व्यवसाय म्हणतो, तो चांगल्या पद्धतीचा आहे. तर ज्याच्यामधून शेतीला लागणारं भांडवल निर्माण होतं आणि त्याच्यामधून सुधारित तंत्रज्ञान होतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी शेतीमध्ये करण्याची गरज आहे ती आहे आपण जो तयार केलेला माल आहे तो इमिजिएट बाजारात विकला तर त्याला बाजारभाव कमी मिळतो आहे. ही आपली सगळी समस्या आहे. बाजारभाव कमी मिळणे ही समस्या आहे आपल्याकडं बऱ्याच मोठ्या प्रमाणात. तर याच्यावर जर मात करायची असेल तर आपल्याला त्याच्यावर प्रक्रिया, वेगवेगळे प्रक्रिया व्यवसाय आपल्याकडे करण्याची गरज आहे. आपल्याकडे फक्त ऊसावरची प्रक्रिया व्यवसाय चांगल्या पद्धतीनं विकसित झालेला आहे, बाकीच्या पिकाच्या बाबतीत प्रक्रिया व्यवसाय तेवढासा पुरेसा विकसित झालेला नाही. तर त्याच्यावर भविष्यामध्ये आपल्याला भर द्यावा लागणार आहे. आणि त्याच्यामुळं या तीन गोष्टी जर आपण त्याच्यावर फोकस केल्या तर शेतकऱ्याचं उत्पन्न आपण दुप्पट करू शकतो. आणि हे शेतकऱ्याचं उत्पन्न अनेक गावामध्ये, विशेषतः बार्शी तालुक्यामध्ये आम्ही शेळगाव आर असेल, नंतर काळेगाव असेल, दहिटणे असतील, या परिसरामध्ये आम्ही हे करून दाखवलेलं आहे. म्हणजे मी ह्या गोष्टी जे सांगतोय ते हे सगळं करून दाखवलेलं आहे. तर हे आपण करू शकतो हेच मला या प्रसंगी सांगायचं आहे. आणि मी हे जे आयोजक आहेत त्यांना अतिशय धन्यवाद देतो की शहरामध्ये अशा प्रकारचं जे काही व्याख्यान आहे त्यांनी आयोजन केलं. पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद. नमस्ते.
गवळी वस्ती तालीम संघ मानाचा गणपती यांच्या वतीने शेती फायद्याची हा शेती विषय डोळ्यासमोर ठेवून शनिवारी तालीम संघाच्या प्रांगणात एका आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खरीप व रब्बी हंगाम पीक लागवड तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन करताना डॉ. लालासाहेब तांबडे बोलत होते. सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल व प्रगतशील शेतकरी प्रतापसिंह परदेशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ॲक्सिस बँकेचे सोलापूरचे एरिया सेल्स मॅनेजर भगवान बनसोडे यांचेही यावेळी बँकेच्या शेती कर्ज विषयाबाबत सविस्तर मार्गदर्शन झाले. शेतीकडे व्यवसाय म्हणून पाहिले पाहिजे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमास रयत शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार, गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, अरुण घुले, वामन वाकचौरे, औदुंबर जगताप, नागनाथ पवार, सुनील कदम, लहू गायकवाड, दत्तात्रय गणेशकर, श्याम गंगाडे, डी सी सी बँकेचे शाखा प्रमुख राजेश गवळी, शिवदास चटकेसर, संदीप काशीद, शेखर कवटेकर, विष्णू जगताप, अरविंद गवळी, बाळासाहेब घुले, बाळासाहेब गवळी, विक्रम पाटील, विजय घुले, सूरज काशीद, कलू बर्मेसर, प्रभाकर इंगे, प्रशांत भगरे, लक्ष्मण मेकाले, अशोक बनसोडे, सचिन कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.